परभणी हा आमचा पूर्वीचा हैदराबाद संस्थानात असलेला जिल्हा आहे आणि हा जिल्हा जेव्हा हैदराबाद संस्थान सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसला भारतामध्ये विलीन झालं त्यावेळेस आम्ही खरे स्वतंत्र झालो. पूर्वीपासून प्रदीर्घ काळासाठी निजामांची राजवट परभणी या जिल्ह्यावरती असल्यामुळे पूर्वीच्या काळात परभणी भागातले लोक पुणे किंवा मुंबई या भागात फारसे येत नव्हते, किंबहुना त्यांना ते एक्सपोजर नव्हतं. म्हणून आम्ही असं थोडं दूरस्थ राहिलो या मोठ्या शहर, मोठ्या शहराच्या संकल्पना, मोठ्या शहरामध्ये मिळणाऱ्या सुविधा, त्याच्या असणारे फायदे यापासून. पण एकोणीसशे अठ्ठेचाळीसपासून आम्ही आलोत, भारतामध्ये विलीन झालोत आणि त्यानंतर मग आम्हाला मुंबई काय आहे, पुणे काय आहे हे कळायला लागलं. आणि कळाल्यानंतर मग आमच्या परभणीकर हळूहळू हळूहळू शिक्षणाच्या निमित्ताने पुण्याकडे यायला लागला, मुंबईकडे यायला लागला. आणि खरं जर श्रेय असेल तर ते शिक्षणाला द्यावं लागेल की आम्ही पुण्याची वाट धरली या शिक्षणासाठी. पूर्वी आता शिक्षणामध्ये लातूरचं आपण नाव भरपूर ऐकतो, मराठवाड्यामध्ये नांदेडचं ऐकतो, परंतु ह्या दोन्ही पण जिल्ह्याच्या अगोदर शिक्षणासाठी विशेष करून अकरावी बारावीचे शिक्षण घेणे, त्यानंतर मेडिकलला जाणे, इंजिनिअरिंगला जाणे, पॉलिटेक्निकला जाणे, ह्या सगळ्यासाठी परभणी अतिशय आमचं प्रसिद्ध होतं आणि खूप तयारी चांगली करून घ्यायची तिथे अकरावी बारावीची. हे बघूनच नंतर मग पुढे त्या धर्तीवरती लातूरमध्ये तयारी केली आणि तिकडचे लोकं पण तयारी लागले आणि शिक्षणात त्यांनी पण चांगलं एक नाव कमवलेलं आहे. परंतु परभणीमध्ये पहिलेपासून शिक्षणाचा वसा घेतलेले लोकं आहेत आणि मेहनती लोकं आहेत आणि डाऊन टू अर्थ लोकं आहेत. आमच्या परभणीच्या लोकांना कोणाला इगो नाही, आम्हाला अभिमान नाही, आम्हाला स्वाभिमान जरूर आहे. मग हे आमचे लोकं शिक्षणासाठी पुण्यात आले, मुंबईत आले, संपूर्ण महाराष्ट्रभर आहेत, देशभर आहेत. आता आमचे लोकं परदेशात पण जायला लागलेत. आज मला याचा आनंद आहे की आमचे काही परभणीकर परदेशातून पण आलेले आहेत, जे परदेशात जाऊन त्या ठिकाणीसुद्धा क्लब चालवतात आणि सगळ्या लोकांशी समरस होतात. आज निश्चितपणाने मला खूप आनंद होतो आहे की आज मला या ठिकाणी या कार्यक्रमाला बोलावलेलं आहे. फक्त एकच मला थोडे खेद वाटतो की मी कधी पुण्यात काम केलं नाही आणि आजही पुण्यात काम करत नाही. मी आजही कोकणामध्ये काम करतो, रायगड जिल्ह्याचा जिल्हाधिकारी म्हणून. परंतु भविष्यात कधी मला पुण्यात काम करायची वेळ आली तर मला परभणी पुणेकर असं म्हणायला खूप आवडेल आणि या क्लबचा सदस्य व्हायला खूप आवडेल. खूप क्षेत्रात लोकं काम करतात, चांगल्या पद्धतीनं काम करतात आणि निश्चितपणानं आम्हाला मोठ्या शहराचं आणि सगळ्या ह्या फॅसिलिटीचं एक्सपोजर उशिरा मिळालेलं आहे. निश्चितपणानं उशिरा का होईना, बट पण आम्ही ते आता सगळ्यांच्या बरोबरीला आम्ही येणार, त्यासाठी आम्ही परभणीकर प्रयत्न करत आहोत असंच या ठिकाणी मला वाटते. आणि अशाच माझ्या सर्वांना शुभेच्छा राहतील आणि आमचा सर्वांचा तोच प्रयत्न राहील की आम्ही भले उशिरा स्टार्ट केलं तरी आम्ही वेळेवरती आणि सगळ्यांच्या बरोबर सगळ्याच्या बरोबरीनेच राहू आणि सगळ्याच्या तोडीस तोड देऊन आम्ही परभणीकर काम करू असं मला वाटते. मला संग संयोजकांचे खूप खूप आभार मानायचे आहेत की परभणीसाठी, परभणीकरांसाठी एक गेट टुगेदर ठेवण्याची संकल्पना मला खूप आवडली. या निमित्तानं शंभर लोकं का होईना, दोनशे लोकं का होईना, आपण एकत्र येतो आणि परभणी या नावाने कनेक्ट होतो, याचा खूप मनस्वी आनंद आहे. आणि पुन्हा खूप खूप आभार. माझा मित्र गिरीश हा माझा स्कूलमेट आहे, आम्ही खूप लहानपणाचे मित्र आहोत आणि त्यांनी मग मला आवर्जून सांगितले की ते तुला आलं पाहिजेत. मी म्हणलं बा मी पुणेकर नाही, पण नाही नाही म्हणले तरी पण तू आलं पाहिजेत माझ्यासाठी, म्हणून मी माझ्या मित्राच्या आग्रहाखातर आलेलो आहे आणि मला या गोष्टीचा खूप आनंद आहे.
अ, परभणीतले तुम्ही जिल्हाधिकारी अ, झालाय आता, मग अ, परभणीसाठी अ, काय काय करायची इच्छा आहे तुमची किंवा?
मी आता परभणी हे माझं नेटिव्ह आहे, परभणी हे माझी जन्मभूमी आहे आणि जरी माझं कर्म बाहेर चालू असेल तरी पण मी आणखी परभणीशी कनेक्ट आहे. मी आता सध्या परभणीला महिन्यातून एखादी दुसरी माझी चक्कर असते आणि आधुनिक पद्धतीने शेतकऱ्यांनी शेती कशी करावी, पाण्याचा वापर कसा करावा, केलेल्या शेतीच्या मालाची विक्री व्यवस्था कशी करावी, मालाची पॅकेजिंग कशी करावी, यासाठी आम्ही परभणीमध्ये सुरुवात केलेली आहे. आणि त्यासाठी आम्ही आजूबाजूचे शेतकरी असतील, त्या भागातले शेतकरी असतील त्यांना मार्गदर्शन करतो. मी स्वतः जातो, त्यांना भेटतो, त्यांच्या शेतावरती जातो आणि त्यामुळे याचा एक भाग म्हणून आम्ही परभणी जिल्ह्यामध्ये खजूर या पिकाची लागवड हाती घेतलेली आहे. महाराष्ट्रामधला शेतकऱ्यांनी खजूर पीक हाती घेतलेला पहिला प्रकल्प आमच्या परभणी जिल्ह्यामध्ये आहे आणि तिथे अतिशय रसरशीत अशी खजूर, कच्ची पिवळी खजूर खायला मिळते. ती खजूर आम्ही पुण्यामध्ये विकतो आणि मुंबईत विकतो. तर ही खजूर गुजरात आणि बऱ्याच भागातून पुण्यात येते, मुंबईत येते, परंतु जी चव परभणीच्या खजूरला आहे ती चव कुठल्याच खजूरला नाही. की परभणीच्या मातीमधला तो गुणधर्म आहे आणि ती आमची यू एस पी आम्ही पुढे नेणार आहोत. परभणीच्या मातीतून खजूर तर हे एक पीक आलेलं आहे, अशा अनेक गोष्टी त्या परभणीच्या चांगल्या मातीतून गुणवत्ता पूर्ण निर्माण होतील आणि आम्ही त्या जगासमोर ठेवणार आहेत. आणि परभणी ही जगात जर्मनी, भारतात परभणी ही जी म्हण आहे तर ती आम्ही खरी करून दाखवणार आहे.
नमस्कार, मी Kishore Pinglikar. अम, परभणी अ, पुण्यातील परभणीकर क्लब हे चालू करायचं दोन वर्षापूर्वी आम्ही ठरवलं. दोन वर्षापूर्वी एकशे बावन्न लोकं आले होते. आज आम्हाला खात्री आहे की तीनशेच्या वर लोकं येतील. आज नशिबात कर्मधर्म सहयोगानं आम्हाला खूप छान म्हणजे अध्यक्षपद मिळालं. जे कलेक्टर साहेब आहेत ते रायगडचे आहेत, जावळे सर, ते सुद्धा इथं आलेले आहेत. त्याच्यानंतर A C P Gajanan Tompe sir येणार आहेत. आम्हाला उद्योग क्षेत्रामध्ये तर नेहमी पुण्यामधले सगळ्यांचं सातत्यानं सपोर्ट करत असतात. त्यामध्ये आम्हाला सर्वाय सोल्युशनचे सरदेशपांडे सर आमच्याबरोबर असतात, राजेश मंडलिक सर असतात जे आमच्याबरोबर कायम नेहमी आम्हाला सल्लागार म्हणून कायम सपोर्ट देतात. आमच्या बरोबरीनं जे नेहमी काम करणारे लोकं आहेत त्यांचं आम्हाला खूप स्फूर्ती मिळते. आणि वर्गात जसं म्हणतात ना, पहिला नंबर असला की दुसऱ्या नंबरला कुठेतरी मनात वाटतं, ईर्ष्या वाटते की काहीतरी चांगलं करावं. त्या उद्देशानं आम्ही पुरस्कार द्यायचं ठरवलं. ह्या वर्षी पहिलं वर्ष आहे, त्यामुळे पुरस्कार दिल्यानंतर आम्हाला खात्री आहे की नवीन पिढीलासुद्धा चालना मिळेल आणि सगळ्या लोकांनी चांगल्या पद्धतीनं पुढे जावं. कारण वर्ल्ड में परभणी, इंडिया में, वर्ल्ड में जर्मनी तो इंडिया में परभणी ही फ्रेज आहे. त्या फ्रेजचा आम्हाला खात्री आहे की जर्मनीमध्ये सुद्धा चांगल्या लोकांनी बिझनेस करावे. आज पुण्यातील सुद्धा आमच्या मित्र कंपनीमध्ये भार्गव म्हणून आहेत, ज्यांचे अमेरिकेत फक्त एक्सपोर्ट युनिट आहेत. तर असे परभणीतले लोक सगळे उच्च जे आहेत शिकलेले, ज्यांनी देशासाठी चांगलं काम करतात, त्यांचा आमचा सन्मान करणं आणि त्यांना डेफिनेटली सपोर्ट करणं आणि पुढच्या लोकांना पिढीला मोटिवेशनल म्हणून कार्यक्रम आमचं काम आहे, म्हणून आम्ही करत आहोत. धन्यवाद. मी Kishore Pinglikar, उप पुण्यातील परभणीकर क्लबचा अध्यक्ष.
खरं म्हणजे कसं आहे ना, माणूस कुठंही गेला तरी आपल्या मूळ गावाची जी नाळ आपल्या हृदयाशी जोडलेली असते ती त्याच्याबरोबर कायमच जाते. आणि आपल्या मूळ गावाचं जर कोणी कुठे भेटलं तर तो इतका म्हणजे नातलग खूप जवळचा भेटल्याचा आनंद आपल्याला होतो. हाच एक विचारांचा समान धागा घेऊन पुण्यामध्ये राहणारे जे परभणीचे लोकं आहेत त्यांना सगळ्यांना एकत्रित एकाच ठिकाणी बोलवावं आणि विचारांची देवाणघेवाण व्हावी. त्यानिमित्ताने आपल्या काय समस्या आहेत, एकमेकांना एकमेकांच्या अडचणीच्या वेळेला मदत करण्या करायला संधी मिळावी, हा विचार मनात घेऊन गेल्या तीन चार वर्षापासनं आम्ही दरवर्षी ह्या आम्ही पुण्यातील परभणीकरांचा स्नेह मेळावा घेत असतो. आणि वर्षातून एकदा का होईना सगळ्यांना एकमेकींच्या भेटीचा योग आम्ही आणून देत असतो. त्याच्यामध्ये आम्ही आता यंदा पुरस्कार पण ठेवलेले आहेत.
The oil stains on the clothes cannot be washed off. It is a pity to throw them away, but it is
पुरस्कार पण ठेवलेले आहेत. म्हणजे आपल्या गावातलं कोण चांगलं काम करणारं आहे, सामाजिक क्षेत्र, आर्थिक, कला, साहित्य, सगळ्या विविध क्षेत्रामध्ये काम करणारे खूप लोकं चांगले असतात, पण त्यांच्या आपल्याला भेटी होत नाही. कुठंतरी त्यांची त्यांच्याबद्दल आपण टी व्हीवर बघतो तेव्हा आपल्याला कळतं की अरे हा तर आपल्या गावचा आहे. मग हा विचार मनामध्ये घेऊन त्यांचाही आपण काहीतरी आपलं एक ऋण हे करण्यासाठी सत्कार ठेवावा, हा या हेतूने यावर्षीपासून आम्ही पुण्यातील परभणीकर पुण परभणी भूषण पुरस्कारांचं आम्ही यावेळेला वितरण केलेलं आहे. तर परभणीतल्या आठ दहा जणांना हा पुरस्कार आम्ही द्यायचं योजले आहे, जे की वेगवेगळ्या क्षेत्रात कार्यरत आहेत. त्याचप्रमाणे परभणीतलेच पण काही पुण्यामध्ये असणारे पण चांगल्या क्षेत्रात काम करणारे लोकं आहेत, त्यांना पण आम्ही निवडलेलं आहे. अशा प्रकारे परभणी भूषण हा पुरस्कार आम्ही वितरित करत आहोत.
अ, साधारण किती अ, नागरिक अ, हजर राहतात या कार्यक्रमाला दररोज?
दरवर्षी चारशे ते साडेचारशे नागरिक हजर राहतात. आणि तसं पाहिलं तर खूप मोठं म्हणजे इन उद्योग क्षेत्रात पण भरपूर परभणीचे लोकं आहेत. आणि तर बरेच अजूनही आहेत, जवळजवळ कितीतरी हजार लोकं, ऐंशी हजार लोकं परभणीचे पुण्यामध्ये वस वस्तीला आहेत. म्हणजे वेगवेगळ्या कारणांनी, कोणी नोकरीच्या निमित्ताने, कोणी शिक्षणाच्या निमित्ताने, तर असे आलेले आहेत. तर अशा सगळ्यांना आपण एकत्र करून एक व्यासपीठ तयार करून द्यावं आणि एकमेकांचा जे नातं परभणीमध्ये एकमेकांशी होतं तसंच पुढं राहून मानवी संबंधांचं चांगलं एक हे निर्माण व्हावं.
अ, ताई, तुम्ही काय सांगाल? हा कार्यक्रम अ, म्हणजे सर्वजण तुमच्या एका गावातले सर्वजण एकत्र येत असतात, काय भावना असतात एवढ्या दिवसातून भेटत असतात?
अ, भावनाचंच म्हटली तर फार छान भावना आहेत, कारण आत्ता अनुराधाताईंनी जसं सांगितलं तसं की आपली एक नाळ जुळलेली असते. आपल्या कामासाठी म्हणा, शिक्षणासाठी म्हणा, आपण शहराकडे धाव घेत असतो. असंच पुण्यामध्ये सरासरी दोन वर्षापूर्वी जेव्हा एक अंदाज काढला गेला तर लाखाच्या वरती लोकं परभणीची पुण्यामध्ये स्थायिक आहेत. आणि आज मी स्वतःच गेली बावीस तेवीस वर्ष पुण्यामध्ये स्थायिक आहे आणि माझ्या क्षेत्रामध्ये, मी कलाक्षेत्रात आहे तर माझ्या क्षेत्रात मी चांगलं नाव कमवून आहे. तर आणि असं कुठेतरी मनामध्ये आलं की एखाद्या वेळेस या सगळ्या लोकांचं संकलन करून आपण पुन्हा आपले जे एक बंध आहेत ते पुन्हा एकत्र जोडावेत आणि एक छानसं आदानप्रदान ह्याच्यामध्ये करावं. आणि सगळ्यात मोठी गोष्ट आहे की एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ. त्यामुळे इथं शिकायला येणाऱ्या विद्यार्थ्यांना काही मदत होईल, इथे असलेल्या लोकांना काही मदत होईल आणि मदतीपेक्षाही मी तरी जास्त म्हणेल की पुन्हा परभणीतलं जे एक वातावरण होतं लहानपणचं, कारण आपण ह्या गोष्टी कधी विसरू शकत नाहीत, तर त्या गोष्टी आम्हाला पुन्हा इथं या अशा मेळाव्याच्या स्वरूपाने परत एकदा मिळत आहेत आणि तो आनंद आमच्या चेहऱ्यावर तुम्हाला दिसतो असेल.